मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात येत्या 20 जानेवारी रोजी मुंबईत आंदोलन सुरू होत आहे. यासाठी सोलापुरातून सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चा अशा दोन संघटना आता एकत्रित येऊन असंख्य कार्यकर्त्यांसह आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मुंबईला रवाना होतील.
मराठा आरक्षणाचा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ सोलापूर शहरामध्ये सकल मराठा समाज व मराठा क्रांती मोर्चा असे वेगवेगळे दोन मतप्रवाह होते. ते आज मनोज जरांगे पाटलांच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहोत. आरक्षणाची लढाई अंतिम टप्प्यात आहे. आमचे 60 लाख पुरावे सापडले शासनाकडे, पण आम्हाला दाखले देण्यामध्ये शासन दिरंगाई करत आहे. त्यांच्या 20 तारखेच्या आंदोलनाला प्रतिसाद देण्यासाठी आम्ही मोठ्या संख्येने आज इथे एकत्र आलो आहोत आणि आजपासून आम्ही सर्व तालुक्याचे दौरे करून सोलापूरमधून 20 जानेवारीला जे लॉंग मार्च मुंबईच्या दिशेने निघणार आहे, त्या लॉंग मार्चमध्ये जास्तीत जास्त समाज बांधव एकत्रित येऊन 5 लाखाची लोकसंख्या, घरटी एक माणूस या आंदोलनात सामील झाला पाहिजे म्हणून आवाहन करण्यासाठी आम्ही सगळे आमचे मतभेद विसरून या मुवमेंटमध्ये एकत्र आलो आहोत. आणि पत्रकारांच्या माध्यमातून मी आवाहन करतोय की जास्तीत जास्त मराठा बांधव या आंदोलनामध्ये कसे सामील होतील त्याकरता प्रबोधन आणि प्रचार करण्यासाठी आज ही टीम तालुक्यात जात आहे.
दोन्ही संघटना एकत्रित येऊन आता सकल मराठा क्रांती मोर्चा स्थापन झाले असून यापुढे मराठा समाज विकासाची कामे याच बॅनरखाली होतील असा निर्धार जाहीर करण्यात आला. गेल्या काही दिवसांपासून दोन गट असल्याने मराठा समाजात ऐक्य दिसून येत नव्हते, आता चित्र बदललं आहे असे सांगण्यात आले.
सकल मराठा क्रांती मोर्चा या नावाखाली आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहे. यापूर्वी सकल मराठा सोलापूर या नावाने सुद्धा समाजाचं काम कार्यरत होतं आणि मराठा क्रांती मोर्चा या नावाने सुद्धा मराठा समाजामध्ये ही चळवळ सुरू होती. पण आदरणीय जरांगे पाटलांच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून आम्ही ठरवलं की समाजामध्ये दोन वेगवेगळ्या पद्धतीने संघटना असण्यापेक्षा आपण सगळेजण एकत्रित येऊन जरांगे पाटलांचे हात मजबूत करण्याकरता, मराठा समाजाला न्याय देण्याकरता, आरक्षणाच्या या चळवळीमध्ये उभं राहण्याकरता आपण एकत्र आलं पाहिजे. या आव्हानाने आम्ही सगळेजण एकत्रित होऊन येणाऱ्या सगळ्या काळामध्ये एकत्रित हातात हात घेऊन या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहोत, जेणेकरून जरांगे पाटील ज्या पद्धतीनं मराठा समाजाच्या आरक्षणासाठी कार्यरत आहेत त्याच्यामध्ये आम्ही सुद्धा एकजुटीनं आणि संपूर्ण ताकदीनं त्यांच्यासोबत राहण्याची भूमिका या पुढच्या काळामध्ये घेतलेली आहे.
पत्रकार परिषदेस अमोल शिंदे, माऊली पवार, पुरुषोत्तम बर्डे, दिलीप कोल्हे, विनोद भोसले, नाना काळे, श्रीकांत डांगे, अनंत जाधव, रवी मोहिते, शशी थोरात यांची उपस्थिती होती.